प्रणाम. एक म्हण आहे, शुभ बोल रे नाऱ्या, तर म्हणे मांडवाला लागो आग. मला कुठून ते काल मी बोललो असं आता झालंय. कालच्या व्हिडिओत मी म्हणालो की राज ठाकरेंनी वॉर्निंग दिलेली आहे की माझ्या तोंडाचं थोबाड करायची वेळ माझ्यावर आणू नका, जर एकदा थोबाड झालं तर तुमची काय खैर नाही. पण ते असं बोलायला चोवीस तास पण नाही उलटले. चोवीस तासाच्या आत त्या तोंडाचं थोबाडामध्ये रूपांतर कसं होतं हे अख्ख्या महाराष्ट्राला बघायला मिळालं. वाट लागली. काय लागली? वाट लागली. याच्यापेक्षा आणखीन काय वाट राज ठाकरे लावूच शकत नाही. ही तर पहिली वाट आहे. आता हळूहळू वाटेला लावता लावता ते एक एक उद्गार एक एक असे काढत जाणार. बघा, मी प्रेडिक्ट करतो. कालच्या ह्याच्यात मी म्हटलंच होतं की त्यांचं तोंडाचं थोबाड व्हायला वेळ लागणार नाही. बरं, हा थोबाड शब्द वाईट रीतीने घ्यायचा नाही, नाही तर मनसेवाले म्हणतील तुम्ही आमच्या राजसाहेबांच्या तोंडाला थोबाड म्हणाला. मी अजिबात नाही म्हणालेलो. कोण म्हणाले? तेच म्हणाले. नाही तर मी राज ठाकरे आहे, माझ्या तोंडाचं थोबाड व्हायला वेळ लागणार नाही असं कोण म्हणालं? तुमचेच परमप्रिय परम आदरणीय असे राज ठाकरेच म्हणाले ना. मग मी काय करतोय, मी फक्त ते काय म्हणाले ते तुम्हाला सांगतोय आणि त्यांनी तसं करून दाखवलं, त्याचा प्रत्यय मी तुम्हाला देतोय, पुरावा देतोय ना. चोवीस तासाच्या आतमध्ये हे वाट लावायला त्यांनी सुरुवात केली. मी तुम्हाला बोललो होतो की राज ठाकरे म्हणजे अशा तऱ्हेचं एक रसायन आहे की कसं आहे ना की मला एकाने गमतीने सांगितलं होतं. तो म्हणाला की फुंकर घातली तर गरम चहा जो असतो तो गार होतो आणि फुंकर घातली तर गार असलेली वस्तू थोडी उबट, तिला उबदारपणा येऊन खाण्यायोग्य, म्हणजे खूप कडक अशी आईस्क्रीमची कांडी आहे, तुम्हाला केली तर तिच्यावर तुमच्या म्हणजे त्याच श्वासामध्ये गरमी पण आहे आणि थंडाई पण आहे. ते राज ठाकरेंची जीभ ही तशी आहे, ती कधी इंगळीची नांगी असते तर कधी मधमाशीची हे असते. पण एकदा फटका बसणार हे मला माहिती होतं, फक्त तो कुणाला बसतो याची मी वाट बघत होतो. तो बसला. काल सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांनी भाषणामध्ये काल सांगून टाकलं होतं की मला दोन जागांची ऑफर दिली होती. भाषणातच बोलले, मला दोन जागांची ऑफर दिली होती. त्यानंतर त्याच भाषणात त्यांनी सांगितलं की मला राज्यसभा आणि विधान परिषद अशा दोन जागांचीही ऑफर दिली होती. मुंबईतल्या दोन जागा लढवा तुम्ही असंही सांगितलं होतं. पण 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 त्याच वेळेला ते असं म्हणाले होते, म्हणजे त्यावेळेला ती अशी प्रक्रिया त्यांची सुरू झाली होती थोडी थोडी, ती चोवीस तासाच्या परिपूर्ण केली, त्या तोंडाचं रूपांतर त्यांनी थोबाडात करायला सुरुवात केलीच होती. त्याच वेळेला ते असं म्हणाले की माझं इंजिन, त्यांनी बोट दाखवलं, माझं इंजिन सोडून दुसऱ्या पक्षाचं चिन्ह घ्या अशी मला अट होती. ते म्हणाले की माझे असे चिन्ह बिन्ह मी काही माझी बदलत नाही आणि संघटनेचं नाव आणि हे ते पण नाही, मला माझ्या पक्ष आणि माझं इंजिन हे चिन्ह हे सर्वतोपरी आहे, मी माझं इंजिन सोडणार नाही. त्यामुळे मला ऑफर होती की तुम्ही दोन जागा लढवा, फक्त हे असे गोप्यस्फोट असतात ना, हे फक्त राज ठाकरे करू शकतात, लक्षात ठेवा. बाकी आपसामध्ये खूप एकमेकाशी काय साटेलोटं चालू असतं बिहाइंड the curtain. आता मी परवाच बोलताना बोललो, हिंदीत बोललो का मराठीत बोललो आता मला लक्षात नाही, की शरद पवार, अजित पवार हे सगळे बाहेरून भांडताना दिसत असले तरी कुणाचे कुणी काय निवडून आणायचे हे आतून साठगाठ चालू आहे त्यांची, चालू आहे. माझा हा तू निवडून आण, तुझा मी हा निवडून आणतो, हे चालू आहे तिकडे, हे असतंच सगळ्यांचं. पण राज ठाकरेंनी डिस्क्लोज केलं ना, दुसरा कुठला नेता असता तर त्याने असं सांगितलं नसतं. राज ठाकरेच बोलू शकतात की मला ऑफर होती, <clears throat> दोन जागा देत होते, राज्यसभा विधान परिषद घ्या पाहिजे तर, निवडणूक नसेल लढवायची तर गॅरंटीच्या घ्या की जिथे मध्ये येणार आहे, चिन्ह आमचं इंजिन नका घेऊ, त्याचे आमचं घ्या. त्यावेळेला त्यांनी एकच गोष्ट सांगायची सुदैवाने बाकी ठेवली होती, शिंदेच्या सुदैवाने आता असं म्हटलं पाहिजे, कारण आता मामला दिल खुल्ला झालाय सगळा, की त्यांनी हे नाही सांगितलं की एकनाथ शिंदेंनी या वाटाघाटी वर्षावर मोडल्या. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की मला अशी अट घातली होती की तुम्ही इंजिनच्या ऐवजी आमच्या पक्षाचं चिन्ह घ्या आणि आमचे उमेदवार म्हणून तुम्ही लढताय अशा तऱ्हेचं चित्र उभं राहू द्या. मी नाही सोडणार म्हणाले इंजिन, इंजिन काय मी कोणाकडून उसणं घेतलेलं नाही. तेव्हाच खरं पहिली त्यांनी हे केली होती, काय म्हणतात त्याला, दारुगोळा वाजवायला सुरुवात केली होती. पण ते कोणाची वाजवत आहेत ना हे थोडा वेळ लक्षात येत नव्हतं लोकांच्या. आता चिन्ह माणसं कोण होती? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे, तिघच होते. आता याच्यामध्ये चिन्हाची ऑफर देणारे कोण? एक तर भाजप, ते म्हणू शकत होते की कमळ चिन्ह घ्या, किंवा एकनाथ शिंदे ते म्हणू शकते धनुष्यबाण घ्या. एक अर्धा तास जेमतेम गोंधळ चालला. पण राज ठाकरे कसं आहे की आपण जसे काहींचे मित्र असतो तसे राज ठाकरेंचे मीडियामध्ये मित्र आहेत. त्यांनी बरोबर टीव्ही नाईनला बातमी सांगितली की मला इंजिन सोडा आणि त्याच्याऐवजी धनुष्यबाण घ्या अशी अट घातलेली होती. आणि मी सांगितलं की मी इंजिन बिंजिन सोडणार नाही. ते राज ठाकरे आहेत, ते असं इंजिन बिंजिन सोडणार नाहीतच.
हे इतर कुणी काय आता इथे नाही का अनेक लोक सांगतात आम्ही तुमचं चिन्ह घेतो आणि उभं राहतो, त्यांना काय लाजल्याच्या शरम नसतात, ते बेशरमच असतात. राज ठाकरे आहेत ते, ते त्यांची काही प्रिन्सिपल्स आहेत, तुम्हाला पटो न पटो, you have to accept it. ते पॅकेज आहे सगळं राज ठाकरे म्हणजे, त्याच्यामध्ये प्लस मायनस गुण दुर्गुण या सगळ्याचं मिळून एक पॅकेज आहे. तुम्हाला ते हे जर काही हवं असेल तर ते पण घ्यावं लागतं त्याच्याबरोबर. साईड इफेक्ट काही चांगल्या अँटीबायोटिकच्या गोळ्या असतात ना, त्याचे साईड इफेक्ट्स असतात, ते खूप असतात. मग त्याच्यामुळे कधी कधी विकनेस येतो, कधी कधी काही वेगळे अरे रॅश येते, हे येते. राज ठाकरे हे असं अँटीबायोटिक्स आहे की ते काही ठिकाणी उपयोगी पडतं, पण त्याचे साईड इफेक्ट्स बरेच आहेत. त्यातला पहिला साईड इफेक्ट अंगावर आला तो एकनाथ शिंदे यांच्या. कुणाला माहितीच नव्हतं की या तिघांच्या बोलण्यामध्ये नेमकं कुठे फिसकटलं. आणि बातम्या तर येत होत्या की मुंबईमध्ये दोन, किमान एक, दक्षिण मुंबई आणि इकडे तुमच्या आता जिथे हा संजय निरुपम उभं राहण्याची शक्यता आहे, कीर्तिकर अमोल त्याच्या विरुद्धची या सीट मनसेला द्यायची आहेत. इकडला उमेदवार तिकडला उमेदवार पण बाळा नांदगावकर आणि हे पण जवळजवळ त्यांच्याकडून इंडिकेट झालेलं होतं. मग फिसकटलं कुठे? आता कसं झालं माहिती आहे की राज ठाकरे यांनी काल ती बातमी लीक करून टाकली. पहिल्यांदा जाहीर सभेतच सांगून टाकलं की मला ऑफर होती, मी नाकारली. मला ऑफर होती, मी इंजिन नाकारलं, म्हणजे इंजिन सोडायचं नाकारलं आणि दुसऱ्याच्या चिन्हावर लढायचं नाकारलं, आणि मला नको राज्यसभा नको, तुमची विधान परिषद नको, असं त्यांनी सांगून टाकलं. बातमी आली ना की एकनाथ शिंदे यांनी या मुद्द्यावर वाटाघाटी फिसकटवल्या. राज ठाकरे यांनी काल कौशल्याने विधानं वापरली. ते म्हणाले की माझा मोदींना पाठिंबा आहे. ती एका शब्दाने असं म्हणाले नाही की माझा शिंदे फडणवीस आणि अजितदादांच्या सरकारला पाठिंबा आहे. म्हणाले? तुम्ही ऐकलं ना भाषण, परत जाऊन ऐका. ते या सरकारला पाठिंबा दिलाच नाहीये त्यांनी. ते यांची वाजवू शकतात आणि वाजवण्याचं स्वातंत्र्य त्यांनी स्वतःकडे ठेवलेलंच आहे की पुन्हा यांची वाजवणार ते. बघा तुम्ही लिहून घ्या या पुढल्या काळामध्ये. पहिले तर एक मला असं कळलं की राज ठाकरे यांनी सांगितलं मी काय ते गाव गल्ली सभा घेत बसणार नाही, ज्या सभेत मोदी बोलतील त्या सभेत मी बोलणार. नाही, आता मोदींच्या काहीतरी सहा सभा बाकी आहेत अजून महाराष्ट्रात दहापैकी. त्या सभांमध्ये आता हिरो कोण असणार मग? मी तुम्हाला सांगू की मोदींपेक्षा राज ठाकरे काय बोलतात याचं उत्सुकता लोकांना एवढी असेल की जर मोदींचं भाषण हे नंतर होणार, पण राज साहेबांचं जर भाषण आधी झालं तर लोक उठून जातील. कारण मोदींकरता जमवलेले लोक अरे थांबा रे थांबा रे, ते कोंडवाड्यामध्ये गुरु कोणतात तशी कोंड्याची वेळ येईल. राज ठाकरेंचं भाषण संपल्यावर लोकांना इंटरेस्ट नाही. मोदींच्या भाषणांना बसमधून आणलेले लोक, उत्स्फूर्तपणे आलेले लोक उठून जाणार. पण त्यांनी अट घातली अशी लेटेस्ट, मी म्हणतो ना एकेकाची कशी वाट लावतील राज ठाकरे, त्याचं दुसरं उदाहरण की मोदींच्या सभेत मी बोलेन किंवा मी ज्या सभेत बोलेन त्या सभेमध्ये फडणवीस, शिंदे आणि अजितदादा तिघही असले पाहिजे. उगाच मीच एकटा गेलो आणि तिकडे तुमच्या वतीने बोललो बिललो मला नाही चालणार. तुम्ही तिघही माझ्याबरोबर पाहिजेत, मी जे काय बोलतो ते तुम्ही ऐकलं पाहिजेत आणि मी लोकांना काय सांगतो तेही तुम्हाला कळलं पाहिजे. अशा अटी घालतात ना.
आत्ताच त्या शिवतारेंनी अट घातली की मुख्यमंत्र्यांनी महाराज संध्याकाळी अजितदादांची जी पॅचअपची सभा आहे त्या सभेला हजर राहिलं पाहिजे आणि मला खाजगीत गुप्तपणे त्या वर्षा बंगल्यावर काय गुपचूप सांगितलं ते जाहीरपणे सांगितलं पाहिजे. बघा कशा कशा अटी घालतात. आता कसं आहे ना, खाजगीमध्ये खूप सांगितलं जातं, तुमच्यासाठी हे करू ते करू ते करू, काय काय प्रॉमिसेस दिली जातात. काहीतरी प्रॉमिसेस तर कुणाला सांगता पण येत नाहीत, अशी असतात. आता या शिवतारेंनी आज विजय शिवतारेंनी धमालच करून टाकली. त्यांनी सांगितलं की जे खाजगीत बोललात ना या जाहीरपणे बोला. उद्या राज ठाकरेंनी तशी भूमिका घेतली तर घेतलीच ना, म्हणून तर वाट लागली काल. आता गमत अशी की मनसेचा पाठिंबा जो आहे तो आम्हाला लोकांना सगळ्यांना असं वाटत होतं त्या भाषणावरून की मोदींना पाठिंबा म्हणजे महायुतीला पाठिंबा म्हणजे या सरकारला पण पाठिंबा. अहं, अहं, राज ठाकरेंनी सरकारला पाठिंबाच दिलेला नाही. राज ठाकरेंनी फक्त लोकसभा निवडणुकीपुरता आणि तोही मोदींच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. आता सुदैवाने महाराष्ट्रात महायुती आहे आणि त्यामुळे हे सगळेच उमेदवार अठ्ठेचाळीस हे मोदींचेच आहेत, त्यामुळे त्यांना व्होट द्या असं तर आव्हान त्यांनी दिलं. पण त्यांनी महायुती इथली जी आहे ना लोकल लेवलवरची, त्यांच्याशी कुठे काही टायअप ठेवलाच नाही आणि त्यांनी सांगून टाकलं ना. आता तुम्ही विचार करा की तुम्ही मनसे सैनिक आहात आणि तुम्हाला राजसाहेबांचा मेसेज क्लिअर कट मिळालेला आहे की आपल्याला दोन जागा मिळत होत्या, आपल्याला लोकसभेच्या दोन जागा मुंबईमध्ये मिळत होत्या, किंवा मुंबई आणि नाशिक मिळत होती समजा. पण ती जागा केवळ एकनाथ शिंदे यांनी असा हट्ट धरला की माझ्या निवडणूक चिन्हावर लढा आणि मी नकार दिला इंजिन सोडायला, म्हणून फिसकटल्या. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावर राज ठाकरे यांचा राग आहे, नाराजी आहे आणि एकनाथ शिंदेची काय त्यांची जवळीक जशी दाखवतात इतर लोक पेपरवाले त्यांचे, तशी नाही. हा फार मोठा अपशकुन आहे. याचं कारण श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघामध्ये राजू पाटील आहे मनसेचा, पॉवरफुल माणूस आहे, त्यामुळे त्याचा पाठिंबा साहेबांचा हार्दिक आहे की आता एकच नशीब, श्रीकांतचं नशीब जबरदस्त आहे, कारण ती वैशाली दरेकर त्याच्यासमोर उभी आहे, ती मनसेतून फुटलेली आहे आणि ती संजयने मुद्दामच दिली आहे. याचं कारण त्याला श्रीकांत पाच लाख मतांनी वगैरे निवडून यावं असं वाटतं. ते पण गुपित मी हिंदीत सांगितलंय, आता तुम्ही हिंदी पण ऐकत चाला, त्याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी असतात. तर एकनाथ शिंदे अडचणीत आले हो, आणि हे असं अडचणीत येणं फडणवीसांच्या बाबतीत पण घडणार आहे हे मी आजच तुम्हाला सांगतो. याचं काय होतं माहिती आहे की पूर्वीच्या काळी कसं होतं की खाजगीमध्ये बोललेल्या गोष्टी खाजगीत बऱ्यापैकी राहायच्या. ते पहिल्यांदा ती प्रथा मोडली ती उद्धव ठाकरेंनी. त्यांनी शहाऐंशी खाजगीत झालेलं बोलणं फोडून आमचं निम्म निम्म ठरलं होतं वगैरे ते सगळं ओपन केलं. असं ठरतं, पुष्कळ ठरतं. पैशाचे व्यवहार पण होतात ना बिहाइंड the curtain, यांचे झाले त्यांचे झाले असा आरोप मी करत नाही, पण शेकडो कोटी रुपयांचे व्यवहार इतके तुमच्या उमेदवारांकरता देऊ, इतके तुम्हाला देऊ, इतके तुमच्या पक्षाला देऊ, असे बिहाइंड the curtain. आता उद्या तेही जर सांगायला लागले लोक की मला एवढ्याची ऑफर होती तेवढ्याची ऑफर होती, तर मुश्किलच आहे.
पण मी जे बोललो तोंडाचं थोबाड झालं तर काय होऊ शकतं, तसं ते यांनी राज ठाकरेंनी चोवीस तासाच्या पहिल्या भाषणात करून दाखवलं. त्यांनी सांगून टाकलं की मला ऑफर होती पण मी इंजिन सोडलं नाही आणि म्हणून मी महायुतीत नाही. काही काही लक्षात नकारात्मक प्रश्नाच्या दुसऱ्या पण बाजू असतात, त्या लक्षात घ्या. त्यांनी काय सांगितलं, माझा मोदींना, आणि ते कसं ना असं जाता जाता हाय बाय बाय असं आपण करतो की नाही, तसं सगळं भाषण संपल्यानंतर आणि लोकांना प्रश्न पडला होता की याच्यातून आपल्या हातात तर काय लागलंच नाही, कुठला मुद्दाच आला नाही, आपल्याला काय गायडन्सच नाही. अशा वेळेला जाता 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 जय महाराष्ट्र म्हणावं, त्याच्या आधी बोलले ते माझा मोदींना पाठिंबा आहे, खतम, माझा मोदींना पाठिंबा आहे आणि त्यामुळे नाईलाजाने मोदींचे जे उमेदवार उभे राहतील अठ्ठेचाळीस त्यांना पाठिंबा आहे. त्याचं माझं काही यांच्याशी देणं घेणं नाही, माझं मोदींशी देणं घेणं आहे. त्यांनी क्लिअर केलं, म्हणजे पहिला घाव घातला. ते बोलले. आता राज ठाकरे यांच्या जेवढ्या सभा होतील ना, त्या प्रत्येक सभेमागे यांचं कॅल्क्युलेशन असं की मनसे सैनिकांची आणि इतरांची मतं आपली वाढतील. मला तर स्वतःला असं वाटतं की आंबेडकर आणि ओवेसींचे जेवढ्या सभा होतील तेवढी काँग्रेस आणि यांची महाआघाडीची मतं कमी होतील. तसंच राज ठाकरेंच्या जेवढ्या सभा होतील ना त्या सगळ्या सभा गाजतील. यांचे जे महायुतीचे वक्ते आहेत त्यांच्यापेक्षा राज ठाकरेंच्या भाषणाकरता लोक मोठ्या संख्येने येतील, त्यांना दादही देतील आणि ती दाद मिळवण्याच्या नादामध्ये ते यांची वाट पण लावतील. याचं कारण काय, राज ठाकरेंच्या बद्दल लोकांना अशी अपेक्षा नाही की त्यांनी स्तुती करावी कुणाची. ते ओव्यावाले नेते नाही आहेत, ते शिवेवाले नेते आहेत. त्यांनी याची त्याची अवयव नातेवाईक यांच्यावरून काहीतरी जाता जाता टोले मारले तरच लोकांना आनंद होतो, आल्याचं सार्थक वाटतं. नाही तर म्हणतात आज काय राजसाहेबांच्या भाषणामध्ये काय मजा नव्हती. मजा नव्हती म्हणजे काय नव्हतं, तर शिव्या नव्हत्या, कुणाची तरी इज्जत काढलेली नव्हती, कुणाची तरी आबरू लोळवलेली नव्हती. एखादा माणूस आहे ना, त्याचं कामच हे असतं की त्यांनी कपडे फाडायचे, त्यांनी शिवायचे नाही, त्यांनी कपडे फाडायचे. त्याच्या राज ठाकरे हा कपडे फाडणारा नेता आहे, त्याला तुम्ही जर नवी वस्त्र राजवस्त्र शिवून कोणाला घालायला सांगितली तर ते गोंधळात पडणार आणि मग त्यांचा जो समोर आलेला वर्ग आहे तोही नाराज होणार. पण हे काय ऐकायला, हे काय नाना पटोले पण बोलतो, हे काय हे बावनकुळे पण बोलतो, हे बोलण्यासाठी राज ठाकरेंची काय गरज आहे? आम्हाला राज ठाकरे ते पाहिजे जे मोदींची वाजवत होते, त्याला अफजल खान म्हणत होते. आम्हाला ते राज ठाकरे पाहिजे जे शहाला काय औरंगजेब म्हणत होते, ते ठाकरे पाहिजे. आता ते तर मिसिंग आहेत, त्याची कसर राज ठाकरे भरून कुठे काढणार? ते मग शिंदेनं काल जसं त्याने एक्सपोज केलं की यांनी सांगितलं की आमचं धनुष्यबाण घ्या, मी त्याला नकार दिला, झाला वाईटपणा आला, काय खुलासा काय करणार? खरंच आहे ते शेटे त्यांचे जे हे आहेत त्यांना सांगावं लागलं की प्रवक्त्यांना की ब हो खरंच आहे की आम्ही त्यांना सांगितलं की ब तुम्ही आमचं चिन्ह घ्या, मुंबईमध्ये आहे, मुंबईत शिवसेना आहे, शिवसेनेची जागा आहे, झालं गेलं सगळं.
त्यामुळे यापुढे वारंवार राज ठाकरेंच्या भाषेमध्ये तोंडाचं थोबाड ते करणार आणि महायुतीला संकटात आणणार. मोदींना फरक किती पडणार हे मी काही सांगत नाही. याचं कारण असं आहे की गेल्या वेळेला मोदींच्या विरुद्ध ते बोलले म्हणून मोदींना फरक पडला का? पडला नाही पडला. मी तुम्हाला सारखं सांगतोय की त्यांच्या तोंडाचं रूपांतर थोबाडात होऊन त्यांच्याच भाषेत त्याचा शिव्या त्यांना निदान यांना कमीत कमी बसाव्यात किंवा बसू नयेत म्हणून केलेली ही तडजोड आहे. त्यांना राज ठाकरेंची मतं नको आहेत, राज ठाकरेंना मतं मतं मिळतील हे मिळणार नाहीत हे पण त्यांना माहिती आहे. जी मतं मोदींची आहेत ती मोदींची आहेत, ती मोदींची आहेत, ती मोदींनाच मिळणार आहेत. पण तुम्ही निदान आमची आबरू काढू नका, लक्तर लोंबू नका. पण ते राज ठाकरे आहेत, त्यांनी लक्तर लोंबवण्याची कारागिरी सुरू केलेली आहे. आता जेवढ्या सभा तेवढी लक्तर. आता ते या याच्यात शिंदेची काढली, पुढल्या वेळी फडणवीसांची निघाली तर बिलकुल आश्चर्य वाटू नका. राज ठाकरे हे राज ठाकरे आहेत, ते तसेच वागणार आणि त्यांच्या गुणदोषासकट ही अँटीबायोटिक्सची गोळी साईड इफेक्ट सतत घ्यायची तर घ्या. आणि आता तुम्हाला नाही म्हणायची पण सोय नाही, तर नाही म्हणालात की तुम्ही मेला. एनिवे, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.